बालभारती धडा चौदावा खजिना शोध या धड्याचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खजिना शोधाची ही गोष्ट कोण सांगत असेल, मुलगी की मुलगा, ते तुम्हाला कशावरून कळते? उत्तर, खजिना शोधाची ही गोष्ट एक मुलगी सांगत आहे हे खालील वाक्यावरून समजते. बोरवाली आजी मला म्हणाली, अगं ए, शाळा सोडून कुठे चाललंय टोळकं? अगं अशी हाक मुलीला मारतात यावरून हे समजते. प्रश्न दुसरा, खजिना शोधाच्या दिवशी वर्गातली सगळे विद्यार्थी हजर होते. वर्गातल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? ही संख्या कशी शोधली ते तुमच्या मित्रमैत्रिणींना समजावून सांगा. उत्तर, वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या सव्वीस असेल. बाईंनी सहा जणांचे दोन गट करायला सांगितले होते. सहा जणांचे दोन गट म्हणजे बारा मुले व सात जणांचे दोन गट म्हणजे चौदा मुले, असे एकूण बारा अधिक चौदा बरोबर सव्वीस विद्यार्थी वर्गात हजर होते. प्रश्न तिसरा, विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या कोठे कोठे शोधल्या ते क्रमाने लिहा. उत्तर, क्रम पुढील प्रमाणे. एक, संडासजवळच्या झुडपात. दोन, शाळेमागच्या वडाच्या झाडाच्या ढोलीत. तीन, खिचडीच्या खोलीतील तांदळाच्या पोत्यामागे. चार, काळुमाच्या आंब्याकडे. पाच, ओढ्याजवळच्या शेतात. प्रश्न चौथा, खजिन्याच्या खाऊच्या डब्यात काय असेल असे तुम्हाला वाटते? त्यामध्ये काय असलेले तुम्हाला आवडेल? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचं आहे. तुम्हाला काय आवडेल आणि काय असेल असे तुम्हाला वाटते ते तुम्ही स्वतः लिहा. प्रश्न पाचवा, पुढील वाक्य वाचा व समूहदर्शक शब्द गाळलेल्या जागी भरा. उदाहरणार्थ, अनेक पक्षी उडत आहेत म्हणजे पक्ष्यांचा थवा चाललाय.
अ अनिताला एकत्र बांधलेली फुलं भेट मिळाली म्हणजे तिला फुलांचा टिंबटिंब मिळालाय. तर फुलांचा टिंबटिंब मिळालाय, येथे उत्तर येते गुच्छ. आ मुख्याध्यापक बाईंच्या पर्समध्ये अनेक चाव्या एकत्र बांधलेल्या असतात म्हणजे त्यांच्या पर्समध्ये चाव्यांचा टिंबटिंब असतो. तर उत्तर आहे जुडगा. प्रश्न सहावा, जोड्या जुळवा. अ गट, ब गट. अ गटात शब्द आहेत एक वाहनांचा, दोन द्राक्षांचा, तीन संत्र्यांचा, चार हरणांचा, पाच फुलांचा. आणि ब गटात शब्द दिलेले आहेत अ झुपका, आ ढीग, ई कळप, ई घोस आणि उ ताफा. आता ह्याचे आपण उत्तर पाहूयात. उत्तर एक वाहनांचा ताफा, दोन द्राक्षांचा घोस, तीन संत्र्यांचा ढीग, चार हरणांचा कळप, पाच फुलांचा झुपका. अशा पद्धतीनं ह्यांचे उत्तरे असतील. प्रश्न सातवा, वाचा, समजून घ्या व लिहा. अ चपात्यांची भाकऱ्यांची चवड, आ पुस्तकांचा वर्तमानपत्रांचा गठ्ठा, ई धान्यांचा धान्यांच्या पोत्यांची थप्पी, ई धान्याची काय असते रास, उ भाजीची जुडी, उ केळ्यांचा घड, ए माणसांचा जमाव. आपल्याला वाचायचंय आणि समजून घ्या आणि लिहून काढा. प्रश्न आठवा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ खूप पाहुणे येणार म्हणून आईला भरपूर भाकऱ्या थापाव्या थापाव्या लागल्या. भाकऱ्यांची टिंबटिंब रचता रचता आई थकून गेली. तर या ठिकाणी उत्तर आहे चवड. आ भिकूने दिवसभरात वीस पोत्यांची टिंबटिंब गोदामातून ट्रकमध्ये हलवली.
उत्तर आहे थप्पी. ओळखा पाहू. एक, काळ्या राणी उभी तलवार. उत्तर आहे केसातला भांग. दोन, सगळीकडे आहे जाणवते पण दिसत नाही. उत्तर हवा. तीन, एवढस पोर घर कसं राखत? उत्तर आहे कुलूप. चार, एक विहीर तिला बत्तीस पायऱ्या, त्यामध्ये एकच रस्ता. उत्तर आहे तोंड, दात किंवा जीभ. पाच, दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी. ओळखा पाहू. उत्तर आहे डोळे. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा आणि वाचन करा.